सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांचे प्रश्न हे अजेंड्यावरून गायब केलेत असा आरोप श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे यांनी केलाय. marathi पत्रकार दिनानिमित्त VIP guest house Shrirampur या ठिकाणी बहुजन शक्ती सामाजिक संघटनेचा पदाधिकारी नियुक्ती मेळावा नुकताच आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बहुजन शक्तीचे अध्यक्ष परेश मोटे हे होते, तर कार्याध्यक्ष दिलीप गायकवाड यांनी सूत्रसंचालन केलं. या प्रसंगी श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे, मुंबई marathi पत्रकार परिषद सरचिटणीस ज्येष्ठ पत्रकार दीपक पवार, ॲडव्होकेट शिरतुरे, ॲडव्होकेट मुक्तार शेख, प्राध्यापक झिने, सचिन खंदारे, इम्रान शाह, सोमनाथ पवार उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे म्हणाले, विधिमंडळात कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर बोलतो, मागासवर्गीयांसाठी बोलतो, त्यावेळी तिथे बसणाऱ्यांना प्रतिनिधींना ते रुचलेलं नसतं. नागपूर अधिवेशनात विद्यार्थ्यांचा स्कॉलरशिपचा प्रश्न मांडला तर ते म्हणतात तेच तेच बोलता. मी म्हणालो त्यांचा प्रतिनिधी म्हणून त्यांचे प्रश्न मांडणारच, मात्र सत्ताधाऱ्यांनी गोरगरिबांचे प्रश्न अजेंड्यावरून गायब केलेत असा आरोप यावेळी आमदार कानडे यांनी केला. तर यावेळी पुढे बोलताना आमदार कानडे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे सर्वांना लोकशाही मिळाली आहे. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर किमान एकत्र येऊन संघर्ष करावा लागेल. बहुजन शक्ती संघटन हे समजून एक विवेकी राष्ट्रीय संघटन उभं करेल अशा शब्दात आमदार कानडे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दीपक पवार म्हणाले, आज भारताचं संविधान धोक्यात आलंय. कामगार, कष्टकरी, शेतकरी, पत्रकार इतकंच नव्हे तर सर्वसामान्य जनतेचे अधिकार सरकारनं काढून घेतलेत. सरकार आणि भांडवलदार यांनी भारतीय जनतेचे संविधानिक अधिकार काढून घ्यायला सुरुवात केली आहे. देशात हुकुमशाही आणत आहे. आपण सर्वांनी बहुजन शक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या रक्षणासाठी पुढं आलं पाहिजे असं आवाहन ज्येष्ठ पत्रकार पवार यांनी केलंय. Bureau report, news today 24, Shrirampur, Ahmednagar.